नमस्कार मुलांनो, D A V Moyal Public School online कथाकथनाच्या आजच्या सदरामध्ये मी तुमची मराठी विषय शिक्षिका कीर्ती सेलोकर तुम्हा इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मुलांनो, आज आपण किशोर खंड एक या मासिकातील कथा क्रमांक पाचवी वाचन करणार आहोत आणि कथा समजून घेणार आहोत. या कथेचे नाव आहे खंड्या व कावळा. मुलांनो, या कथेतील खंड्या हे एका पक्ष्याचे नाव आहे आणि कावळा कावळा तर तुम्हाला माहीतच आहे. आणि या कथेचे लेखक आहेत महावीर जोंधळे. तर आपण आता कथा वाचन करूया. एक सुंदरसे गाव होते. त्या गावाची रचना मोठी सुरेख होती. गावाभोवती सुंदर सुंदर फुलांची झाडे होती. काही झाडे खुजी तर काही उंच, काही सरळ तर काही वाकडी. याच झाडीत एक तळे होते. या तळ्यातील पाणी रंगाने काळेभोर आणि पिण्यास एकदम गोड. तहानलेल्या माणसांची, पक्ष्यांची आणि प्राण्यांची तहान एकदम भागायची. या तळ्याला लागून एकच उंच पण डेरेदार झाड होते. अशा या डेरेदार झाडावर खंड्या नावाचा पक्षी घरटे बांधून राहत होता. त्याची पिल्ले दिसायला छान आणि गुटगुटीत होती. हा पक्षी तळ्यातील माशांवर जगत असे. गोंडस आणि सुरेख असलेल्या या पक्ष्याचा हेवा त्याच्या समोरच काही अंतरावर राहत असलेल्या कावळ्याला वाटू लागला. एके दिवशी त्या धूर्त कावळ्याने एक युक्ती योजली. आपलेही घरटे त्या रंगीबेरंगी पक्ष्याच्या झाडावर बांधायचे ठरविले. योजना आखली आणि ताबडतोब अंमलातही आणली. काही दिवसानंतर कावळ्याने आणि खंड्याने आपापल्या घरट्यात अंडी घातली. तर मुलांनो, एक सुंदरसे गाव होते. ते गाव मोठे सुंदर होते, सुरेख होते आणि त्या गावाभोवती सुंदर सुंदर फुलांची झाडे होती. काही झाडे लहान होती तर काही झाडे फार उंच होती. काही झाडे सरळ होती तर काही झाडे वाकडी होती. आणि या झाडीमध्ये एक तळे होते.
तळ्यातील पाणी रंगाने काळेभोर आणि पिण्यास एकदम गोड होते. हे पाणी तहानलेल्या माणसांची, पक्ष्यांची, प्राण्यांची तहान भागवायचे. या तळ्याजवळ एक खूप मोठे डेरेदार झाड होते आणि या डेरेदार झाडावर खंड्या नावाचा पक्षी घरटे बांधून राहत होता. आणि या खंड्या पक्ष्याची पिल्ले दिसायला मोठी गुटगुटीत आणि खूप सुंदर होती. हा पक्षी तळ्यातील मासे पकडून खायचा आणि आपल्या पिलांनाही भरवायचा. अशा या सुंदर गोंडस पक्ष्याचा हेवा त्याच्या समोर काही अंतरावर राहत असलेल्या कावळ्याला वाटू लागला. त्याला वाटले आपणही या खंड्या पक्षाच्या झाडावरच आपले घरटे बांधायचे आणि त्याने तसे बांधले. खंड्याच्या झाडावरच कावळाही राहू लागला. काही दिवसानंतर कावळ्याने आणि खंड्याने आपापल्या घरट्यांमध्ये अंडी घातली. पाहूया पुढे काय होते. कावळ्याला पूर्वीपासूनच खंड्याचा तिरस्कार वाटायचा. आपल्याला काळा रंग मिळाला तो मिळाला, पण आपल्या या पिल्लांना मात्र आता काळा रंग मिळता कामा नये. यासाठी आपण काहीतरी करायला हवं असा विचार कावळ्याच्या डोक्यात आला. विचार करत असतानाच त्याच्या मनात एक युक्ती आली आणि ती त्याला एकदम छान वाटली. आपली अंडी खंड्या पक्षाच्या खोपटात आणि त्याची अंडी आपल्या खोपटात ठेवायची अशी कावळ्याची युक्ती होती. मुलांनो, कावळा खंड्या पक्षाचा नेहमीच तिरस्कार करायचा, राग करायचा. त्याला वाटायचे की खंड्याला एवढा सुंदर रंग मिळाला आणि मला काळा रंग मिळाला. मला काळा रंग मिळाला तर मिळाला, पण माझ्या पिल्लांना मात्र माझ्यासारखा काळा रंग मिळायला नको. मग त्याने काय केले, आपली अंडी खंड्याच्या घरट्यात ठेवली आणि खंड्याची अंडी आपल्या घरट्यात आणली. खंड्या पक्षी बाहेर गेल्याची संधी साधून कावळ्याने मोठ्या शिताफीने अंड्यांत बदल केला. हा बदल खंड्या पक्षाच्या लक्षात आला नाही, पण काही दिवस गेल्यानंतर त्या अंड्यांतून जेव्हा पिल्ले जन्माला आली आणि पिल्लांचा रंग काळा पाहून त्याला धक्काच बसला. आपल्याला कावळ्याने फसवले असले पाहिजे हे त्याच्या लक्षात यायला फारसा वेळ लागला नाही. त्याने त्या कावळ्याला आपली पिल्ले परत करण्याची विनंती केली, पण कावळ्याने उडवाउडवीची उत्तरे दिल्याने त्याचा नाईलाज झाला. सभ्यतेचा आव आणून उलटा कावळाच त्याला म्हणाला, मित्रा, उगीच भांडण कशाला, आपसातील आपसात मिटवून घेऊ, पहा जमलं तर.
कावळ्याच्या अशा बोलण्यापुढं खंड्या पक्षी बोलणार तरी काय? पहा बाबा, तू म्हणशील तसे कर. एवढेच बोलून तो गप्पच झाला. त्याचे गप्प बसणे पाहून कावड्याला चेव आला आणि तो म्हणाला, हे पहा, मी सांगितलेलं तुला पटणार नाही. माझा एक कोल्हा मित्र आहे, निपक्षपाती आहे. त्याने जर तुझे म्हणणे मान्य केले तर मी तुझी काळी पिल्लं घेईन आणि माझी गोंडस रंगीबेरंगी छान गुटगुटीत पिल्लं तुला देईन. मग झालं? खंड्या पक्षाने ही अट मान्य केली. कावडा लबाड तो जाऊन त्या म्हाताऱ्या कोल्ह्याला भेटला. त्याच्यासमोर हाडाचा तुकडा टाकून म्हणाला, मुलांनो, आता खंड्या पक्षी शांत राहिला. त्याचे शांत राहणे पाहून कावड्याला चेव आला, म्हणजे त्याला पुन्हा उत्साह आला आणि तो खंड्या पक्षालाच उलटा म्हणाला की तुला जर वाटते की तुझी पिल्लं माझ्याजवळ आहेत तर कोल्हा एक माझा मित्र आहे आणि तो निपक्षपाती आहे, तो कोणाचीही बाजू घेणार नाही. आपण त्याला बोलवूया आणि त्यानं जसं म्हटलं तसं आपण करूया. जर त्याने न्याय दिला की माझी ही काळी पिल्लं माझी आहेत तर मी माझ्याकडची असलेली गोंडस पिल्लं तुला परत करीन. खंड्या या अटीला तयार झाला. मग कावडा कोल्ह्याकडे गेला आणि त्याला म्हणाला, कावडा कोल्ह्याला म्हणाला, मी ही भेट तुझ्यासाठी आणली आहे. मला तुझी मदत हवी आहे हे तुझ्या लक्षात आलं असेलच म्हणा. कावड्याने आपल्या रसाळ भाषेत सारी हकीकत सांगितली. वर त्याला अधूनमधून मांसाचे तुकडे द्यायचे कबूल केले. कोल्हा एकदम त्याच्यावर खुश झाला आणि म्हणाला, काळजी करू नकोस, मी तुझ्या बाजूनेच निकाल देईन. दुसऱ्या दिवशी कावडा खंड्याला कोल्ह्याकडे घेऊन आला. त्यांना पाहताच कोल्ह्याने आपल्या नेहमीच्या लकबीने नमस्कार केला आणि समोरच्या दगडाला दगडावर बसायला सांगून म्हणाला, आलात, छान झालं. फार दिवसांपासून भेटण्याची इच्छा होती, पण योग यावा लागतो म्हणतात ना, ते अगदी खरं. काय कसं काय चाललंय आपलं? ठीक असलं म्हणजे बरं. कोल्ह्याचे हे चतुर संभाषण ऐकून खंड्याला बरे वाटले. आपली नोकर नोकदार चोच हलवत म्हणाला, हो हो, आपल्या कृपेनं सारं कसं ठीक आहे म्हणा, पण आपण मला कशाला बोलवलं हे मात्र मला समजलं नाही.
सांगतो सांगतो, तुझ्या घरट्यातील अंडी कावड्याने चोरली असे तुझे म्हणणे आहे, हे खरे ना? कोल्हा म्हणाला, होय महाराज, आपण म्हणता ते सारं खरं आहे. जेव्हा अंड्यातून पिल्लं बाहेर आली त्यावेळी ती काळ्या रंगाची आणि कावड्याच्या घरट्यातली पिल्लं माझ्या रंगाची मला दिसून आली. तुझ्याकडे फक्त एवढाच पुरावा आहे काय? कोल्हा म्हणाला. होय महाराज, आणखीन ह्यापेक्षा निराळ्या पुराव्याची काय गरज आहे? माझ्या मित्रा, तू पांढऱ्या गाईला काळं वासरू किंवा काळ्या गाईला तांबडं वासरू झालेलं नाहीस का पाहिलं का कधी? आता कोल्हा खंड्या पक्षाला विचारू लागला की तुझं एवढंच म्हणणं आहे की तुझी पिल्लं कावड्याच्या घरट्यात आहेत आणि कावड्याची पिल्लं तुझ्या घरट्यात आहेत, होय ना? खंड्या पक्षी म्हणतो, होय महाराज, कारण कावड्याच्या घरट्यात जी पिल्लं आहेत ती माझ्यासारखी सुंदर आहेत आणि माझ्या घरट्यात जी पिल्लं आहेत ती कावड्यासारखी काळी आहेत. त्यावर कोल्हा म्हणतो, फक्त एवढाच पुरावा आहे का तुझ्याकडे? अरे, पांढऱ्या गाईला काळा वासरू आणि काळ्या गाईला तांबडं वासरू झालेलं तू नाही पाहिलंस का कधी? कोल्हा खंड्या पक्षाला समजवू लागला की कावड्याने तुझ्या अंड्यांची अदलाबदल केलेली नाही. तू पांढऱ्या गाईला काळे वासरू झालेले किंवा तपकिरी रंगाचे वासरू झालेले पाहिले नाहीस का? जर प्राण्यांच्या बाबतीत असे होऊ शकते तर पक्ष्यांच्या बाबतीत का नाही होऊ शकत? तुला तुझ्या अंड्यातून काळी पिल्ले का नाही निघू शकत? कोल्ह्याच्या अशा प्रश्नाने खंड्या चूप राहिला. होय, गोंधळलेल्या अवस्थेत खंड्या बोलून गेला, प्राण्यांच्या बाबतीत हे शक्य आहे तर पक्ष्यांच्या बाबतीत हे अशक्य कसे? म्हणून म्हणतो तुम्ही दोघे आपसात कशाला भांडता? कोल्हा म्हणाला. बघितलंस, मी तुझं तसं काहीच नुकसान केलं नाही, कावडा म्हणाला. कोल्ह्याने दिलेला निर्णय मानून तो पक्षी आपल्या घरट्याकडे परत आला. मधला दोन तीन महिन्यांचा काळ तसाच गेला. त्यानंतर थोड्या दिवसांनी खंड्या पक्षाला त्याच्या एक जीवाभावाचा मित्र भेटला. त्यानेही घडलेली सारी घटना त्याला सांगितली. त्यावर खंड्याचा मित्र म्हणाला, हा कावडा फार लबाड आहे. तो म्हातारा कोल्हा तर फारच लबाड आहे. तू सरळ मयूर राजाकडे जा. देवी सरस्वतीचा हा मयूर सर्व पक्ष्यांचा राजा आहे. तो न्यायी आणि हुशार आहे. तो नक्कीच या बदमाशांना शिक्षा करेल. मयूर राजाकडे जाण्याचे धाडस खंड्या पक्षाला होईना.
आता पुढे काय झाले मुलांना? खंड्या पक्षाला त्याचा एक मित्र भेटला. खंड्या पक्षाने आपली ही सारी हकीकत कावड्याबद्दलची त्या आपल्या जीवाभावाच्या मित्राला सांगितले. तो त्याचा मित्र खंड्या पक्षाला म्हणतो, अरे हा कावडा लबाड आहे आणि तो धूर्त कोल्हा तर त्याहून लबाड आहे. या दोघांनी तुला फसवलं आहे. तू मयूर पक्ष्यांचा राजा आहे, मोर, त्याच्याकडे जा. तो देवी सरस्वतीचा वाहन आहे आणि तो खोटं बोलणार नाही, चुकीचा न्याय करणार नाही. पण खंड्याला मयूर पक्षाकडे जाण्याचे धाडस होईना. असाच काही दिवस गप्प राहिला. एकदा मयूर राजाच फिरता फिरता त्या तळ्याच्या काठी आला. परंतु आपण एकदम बोलायचे कसे असा खंड्याला प्रश्न पडला आणि तो संधीची वाट पाहत बसला. राजा मयुराला पक्ष्यांची फार काळजी असायची. मयूर राजा तळ्यातील पाणी प्यायला आणि त्यांचे लक्ष समोरील उंच झाडावर गेले. त्या झाडावर दोन घरटी दिसली. तो थोडा वेळ थांबला आणि घरट्यातील पक्ष्यांची चौकशी करू लागला. कावळा तर बाहेरच गेला होता. मयुराने खंड्या पक्षाची चौकशी केली. महाराज, माझी एक तक्रार आहे, आपणाकडून मला न्याय मिळावा. खंड्या पक्षी म्हणाला. जरूर, का नाही, असे मयूर राजा म्हणाला. खंड्याच्या मित्राने त्याला सल्ला दिला होता की तू मयूर राजाकडे जा, पण खंड्याची हिंमत झाली नाही. एक दिवस तळ्यावर पाणी प्यायला म्हणून मयूर राजा स्वतःच आले आणि त्या तळ्याकाठच्या झाडावर पाहिलं, त्यांना दोन घरटी दिसली. कावळा आपल्या घरट्यामध्ये नव्हता, पण खंड्या पक्षी होता. खंड्या पक्षाने मग मयूर राजाला सांगितले की माझी एक तक्रार मला तुम्हाला सांगायची आहे. मयूर राजा म्हणाले, जरूर सांग. खंड्या पक्षाने आपल्या घरट्यातील अंडी कावड्याने कशी पळवून नेली ते सांगितले. राजाला कावड्याचा राग आला. मयूर पक्षाने खंड्याला बरेच उलटे सुलटे प्रश्न विचारले. खंड्यानेही उत्तरे दिली. मयूर राजा चौकशी करण्याचे आश्वासन देऊन गेला. इतक्यात कावडा तेथे आला. राजा कावड्याकडे वळून म्हणाला, तू फार दुष्ट पक्षी आहेस. तू या पक्षाची पिलं चोरली आहेस. तुझा रंग तर पूर्वी काळा होता आणि आताही काळा आहे. नाही महाराज, मी त्याची पिलं मुळीच पळवली नाहीत, ती माझीच आहेत, कावडा म्हणाला. कावड्या, तुझं म्हणणं ठीक आहे. तू असं कर, तुझ्या त्या पिल्लांना घेऊन ये. तुझा आणि त्यांचा आवाज सारखा असेल तर ती पिल्लं तुझीच आहेत असे समजून मी खंड्या पक्षाला खोटे बोलल्याबद्दल फार मोठी शिक्षा देईन.
मयूर राजाचे हे उद्गार ऐकताच कावळा एकदम थंड झाला. पिल्ले पाच सहा महिन्यांची झाल्याने त्यांचा आवाज सहज ओळखता येईल म्हणून कावळा पुढे काहीच बोलेना. मयूर राजाला मात्र आता खूप राग आला आणि तो म्हणाला, तुझा रंग पूर्वी काळा होता त्याहीपेक्षा आता अधिक काळा होईल. आवाजही कर्णकटू होईल. तुझा आवाज कुणालाच आवडणार नाही. हीच तुला शिक्षा. तू ह्या पक्ष्याची पिल्लं त्याला ताबडतोब परत कर. मयूर राजाने हुकूम सोडल्यानंतर कावळा मुकाट्याने निघून गेला. मयूर राजा खंड्या पक्षाकडे वळून म्हणाला, तू फार प्रामाणिक पक्षी आहेस. यापुढे तुझ्या रंगात अजूनही सुरेखपणा येईल. राजाचा रंग म्हणजे निळा, हिरवा, तांबडा, तपकी तपकिरी हे रंग मी तुला देतो. कावळा मोठ्या कष्टाने घरट्यात आला आणि त्याने खंड्याची पिल्ले त्याला परत दिली आणि आपली पिल्ले आपल्या घरट्यात घेऊन गेला. मुलांनो, मयूर राजाने कावळ्याला विचारले की तू खंड्याची पिल्लं पळविली आहेस काय? तेव्हा कावळा खोटे बोलू लागला, नाही, मी मुळीच पळविली नाही असे म्हणाला. तेव्हा मयूर राजा कावळ्याला म्हणाला, ठीक आहे, तू तुझी पिल्लं इकडे घेऊन ये. त्यांचा आवाज आणि तुझा आवाज सारखाच असेल तर मी खंड्या पक्षाला शिक्षा करीन आणि असं समजेन की ती पिल्लं तुझीच आहेत. मग आता पिल्ली पाच सहा महिन्याची झाली होती. त्यांना कावळ त्यांचा आवाज खंड्या पक्षासारखा होता. मयूर राजाचे हे बोलणे ऐकून कावळा एकदम थंड झाला आणि त्याने आपली चूक कबूल केली. मुकाट्यानं आपल्या घरट्यात आला आणि त्याने खंड्या पक्ष्याची पिल्लं खंड्याला परत केली. आणि मग मयूर राजा खंड्या पक्षाकडे वळून त्याला म्हणाला, तू फार प्रामाणिक पक्षी आहेस. यापुढे तुझ्या रंगात अजूनही सुरेखपणा येईल. तू सुंदर आहेस, यापेक्षा अजून सुंदर होशील. आणि राजाचा रंग म्हणजे निळा, हिरवा, तांबडा, तपकिरी हे माझे रंग मी तुला भेट देतो. मग तिथून कावळा मोठ्या कष्टाने, मोठ्या दुःखाने आपल्या घरट्यात आला. खंड्याची पिल्ले त्याला परत दिली आणि आपली पिल्ले आपल्या घरट्यात घेऊन गेला. तर मुलांनो, अशी ही कथा खंड्या आणि कावळा यांची आवडली ना तुम्हाला? तर मुलांनो, खंड्या आणि कावळ्याच्या या गोष्टीवरून आपण एक बोध घेऊ शकतो, तो असा की खोटेपणा कधीच लपत नाही, प्रामाणिकपणाचा नेहमीच विजय होतो. आपण कधीच लबाडी करू नये.
तर मुलांनो, भेटूया पुढच्या ऑनलाईन तासिकेमध्ये एका नवीन कथेसह. धन्यवाद.